श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे चार भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचा आणि उपायांचा आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपला सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन श्रीमंतीचा ओघा सुरू होणार आहे. आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण संकट, विघ्न, दोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला अजिबात विसरू नका.
पुराणात झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारचे झाडे आणि वनस्पतीमध्ये देवतांचा वास्तव्य असतो, ज्याच्या पूजनेने संबंधित देवता किंवा देवताचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासोबतच ही झाडं आणि वनस्पती नवग्रहांशी संबंधित असतात आणि त्यांच्या संबंधित दोष दूर करून शुभ फल प्रदान करतात, तसेच सर्व मनोकामना देखील पूर्ण करतात. तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानण्यात आले. त्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते, म्हणूनच तिला विष्णुप्रिया असे म्हणतात. तुळशीला लक्ष्मीचे रूप देखील मानले जाते. वास्तूनुसार तुळशीचे वनस्पती सर्व वास्तुदोष दूर करतात. असे मानले जाते की घरातून बाहेर पडताना तुळशीचे दर्शन झाल्याने निश्चितच कार्यात सफलताही प्राप्त होत असते. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि तुळशीची पूजा आणि सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंचा वास असतो ते घर सोडून कधीही माता लक्ष्मी कुठेही जात नाही. हा उपाय तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. आपल्याला हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आणि मग लगेचच तुम्ही हा उपाय सुद्धा करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक पिवळ्या रंगाचा धागा हा लागणार आहे. आता तुमच्याकडे पिवळा धागा नसेल तर तुम्हाला हळदीमध्ये पांढरा कॉटनचा जो धागा असतो त्याला बुडवायचा आणि त्याला पिवळं करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला या पिवळ्या धाग्यावर एकशे आठ गाठी मारायच्या आहेत. पण ह्या गाठी मारायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला एक गाठ मारायची, ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करायचा. पुन्हा दुसरी गाठ मारायची, ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या प्रभावी मंत्राचा जप करायचा. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा गाठी मारायच्या आहेत. एकशे आठ वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता सर्वप्रथम आपल्याला तुळशी मातेला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचं. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा तुळशी मातेजवळ प्रज्वलित करायचा. त्यानंतर हा जो धागा ज्याच्यावर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची सेवा केली आहे त्या धाग्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची की कोणत्या इच्छापूर्ती करता आपण हा उपाय जो आहे तो करत आहेत. जसं की तुमची धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, घराबद्दल, मुलांबद्दल, नोकरी, व्यवसाय किंवा एखादी तुमची इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण नसेल होत तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. आणि त्यानंतर हा धागा जो आहे तो आपल्याला तुळशीच्या खोडाला बांधायचा की अगदी तुम्ही तुळशी वृंदावनला बांधला तरीही चालणार आहे.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.